नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आहे माही गणपतीचं विसर्जन. तर आपण आता जातोय आपल्या गावच्या माही गणपतीचं विसर्जन करण्यासाठी. तर व्हिडिओ बघा, आमच्या गावचं माही गणपतीचं विसर्जन कसं असतं ते. चला जाऊया आणि विसर्जन करूया. तर बघू शकता लोक खाडीच्या दिशेने जात आहेत आणि हे गणपती विसर्जनाला नेण्यासाठी चालू झालेलं आहे. बघू शकताय प्रत्येकजण आपला गणपती गाडीमध्ये विसर्जनासाठी नेत आहे खाडीवरती. आपल्या गावात तलाव पण आहे, पण तलावात आता पाणी कमी आहे, तर खाडीचं ऑप्शन चांगलं आहे विसर्जनासाठी, कारण तलावामध्ये घाण पण होते. बघू शकताय लोक विसर्जनासाठी आपल्या गाड्यांमध्ये आपले गणपती घेऊन चाललेले आहेत. आणि हा आपला मालजीपाडा गाव आहे, वसई तालुक्यातील पालघर जिल्हा. गावाचं नाव आहे मालजीपाडा. प्रत्येकजण आपापले गणपती विसर्जनासाठी नेत आहेत आपापल्या गाडीमध्ये. बघू शकताय बाप्पाच्या विसर्जनासाठी गाड्या पण सजवलेल्या आहेत, बघू शकताय. आणि पुढे जाऊन तुम्ही बघालच व्हिडिओमध्ये आमच्या गावची पद्धत विसर्जनाची. तर ही गाडी कालच नवीन आलेली आहे, बघू शकताय. बरेच गणपती आहेत.
आणि हा गणपती डोक्यावर घेऊन चाललेले आहेत. आणि फायनली सर्व गणपती विसर्जनासाठी गेलेले आहेत. समोर नागोबा मंदिर आणि समोर बघू शकता खाडी आहे आणि थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार आहे. आणि हा आपला गावचा रस्ता आणि हे क्रिकेटचं मैदान.
नारायणी नमोस्तुते. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी शोभे माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित पर तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो वरा, रुंझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन का तुझ वंदी. घालिंगुटांगण वदीन चरण डोलान पाहिन रूप तुझे, प्रमे अलिंदनानंद पूजन भावे वालिन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिय.
आरती झालेली आहे आणि बघू शकता फटाक्यांच्या आतिषबाजी सुरू झालेली आहे. विसर्जनाच्या आधी फटाक्यांच्या आतिषबाजी सुरू झालेली आहे. तर आता बघू शकताय विसर्जनासाठी सर्वजण सज्ज आहेत. तर गणपती विसर्जन न्यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकताय सर्वजण आपापले गणपती विसर्जनाला नेत आहेत. बघू शकताय होडीत गणपती विसर्जनासाठी नेत आहेत. सर्व गणपती होडीत ठेवतील, त्याच्यानंतर होडी पाण्याच्या मध्ये नेतील आणि विसर्जन करतील. बघू शकताय खाडी आहे. विसर्जन कसं करतात ते पण बघा. बघू शकताय लोक गावची विसर्जनाला आलेले सर्वजण. तर बघू शकता प्रत्येक आपा प्रत्येकजण आपापले गणपती होडीत ठेवायला नेत आहेत विसर्जनासाठी. बघू शकताय तर जेवढे हो गणपती होडीत राहतील तेवढे ठेवतील आणि नंतर विसर्जनाला घेऊन जातील.
प्रत्येकजण आपापले गणपती आणत आहेत आणि होडीत ठेवत आहेत. आणि खाडी आहे आपल्या गावची, आपल्या गावाच्या मागेच आहे. पावसाळ्यातले गणपती गावच्या तलावात विसर्जन करतात आणि उन्हाळ्याचे गणपती खाडीत विसर्जन करतात. कारण पावसाळ्यात तलावामध्ये भरपूर पाणी असतं, फुल भरलेलं असतं, पण या टायमाला तलावात पाणी कमी असतं, ते पाणी खराब होईल म्हणून खाडीवर आणतात. आणि बघू शकताय होडी गणपती घेऊन विसर्जनाला जात आहे. तर आमच्या गावची विसर्जनाची पद्धत बघू शकताय. समोरच्या होडीत पोरगा उभा आहे, त्याने होडी रशीने खेचलेली आहे एका साईडनं आणि ह्या साईडला पण एक रस्सी बांधलेली आहे. विसर्जन झाला का पुन्हा होडी किनाऱ्यावर खेचण्यात येईल. आता थोड्याच वेळात एक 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 गणपती होडीतनं खाडीत विसर्जन करण्यास सुरुवात होणार आहे. बघू शकताय बघू शकताय आमच्या गावची पद्धत. तर फार सुंदर पद्धत आहे, बघू शकताय. गणपती बाप्पांना एकदम प्रेमाने विसर्जन करतायत. विसर्जनामध्ये कोणत्याही प्रकारचे विटंबना नाही आहे, बघू शकताय. तुमच्या गावची पद्धत पण कशी आहे विसर्जन ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता होडीतनं एक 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 गणपती विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. फार सुंदर पद्धत आहे विसर्जन करण्याची. तलावामध्ये पण असेच हातामध्ये पोहत पोहत नेऊन विसर्जन करतायत. कोणत्याही प्रकारे असं ढकलून विकलून असं विसर्जन करत नाही, तर एकदम अलगद प्रेमाने पाण्यात गणपती बाप्पांना सोडलं जात आहे. तर ही आमच्या गावची खूप छान पद्धत आहे आणि थोड्याच वेळात सर्व गणपती विसर्जन होणार आहेत. तर मित्रांनो, सर्व गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि हा ब्लॉग मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला.